लाडक्या बहिणींनो, आज मी हा व्हिडिओ सुरू करतेय कारण आज तुमच्यासाठी खूप मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. ही बातमी फक्त ऐकीव नाही, ही बातमी कुठल्याही एकाच पेजवरची नाही, तर महाराष्ट्रातील मोठ्या न्यूज चॅनल्सवर थेट दाखवली जात आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या लाडक्या बहिणींसाठी जानेवारी महिन्याच्या हप्त्याचं वाटप आता सुरू झालं आहे. लाडक्या बहिणींनो, कालपासून अनेक महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. काही बहिणींना दुपारी पैसे आले, काहींना संध्याकाळी, तर काहींना आत्ताच काही मिनिटांपूर्वीच जानेवारीचे पंधराशे आणि फेब्रुवारीचे पंधराशे असे दोन हप्ते एकत्र जमा झाले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा पैसा D B T, direct benefit transfer माध्यमातून थेट बँकेच्या खात्यावर येत आहे. लाडक्या बहिणींनो, महिला आणि बाल विकास खात्याकडून स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितलं आहे की State Bank of India, Maharashtra Bank, Bank of India आणि पोस्ट ऑफिस खाते असणाऱ्या महिलांना आज गुरुवार संध्याकाळी सात ते रात्री बारा वाजेपर्यंत पैशांचं वितरण केलं जाणार आहे. म्हणजेच जर काल तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर घाबरायचं कारण नाही, कारण सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी डीबीटी प्रोसेस होत नाही. काल पहिल्या टप्प्यात बारा जिल्ह्यांमध्ये पैसे सोडण्यात आले. आज दुसऱ्या टप्प्यात उरलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे येणार आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी खूप ठाम शब्दांत सांगितलं आहे, एकही लाडकी बहीण शिल्लक राहणार नाही. लाडक्या बहिणींनो, या योजनेसाठी सरकारने तीन हजार सातशे कोटी रुपये बँकांकडे आधीच ट्रान्सफर केले आहेत. ज्यांचं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे, डीबीटी ॲक्टिव्ह आहे, त्यांच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. काही महिलांना तीन हजार रुपये, काही महिलांना तीन हजार आठशे तीस रुपये मिळाले आहेत. आता तीन हजार आठशे तीस रुपये कसे? तर लक्षात ठेवा, तीन हजार लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते आणि आठशे तीस गॅस सबसिडीचे. ज्या महिलांनी गॅस सबसिडीचा अर्ज भरलेला आहे त्यांनाही आठशे तीस वेगळे जमा होत आहेत. लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला गॅसचे पैसे आले नसतील तर काळजी करू नका, कारण अर्ज केल्यानंतर चोवीस तासांच्या आत ते पैसे देखील खात्यावर येतात. आता एक महत्त्वाची सूचना, तुमचं बँक खातं आधारला लिंक आहे का तपासा. आधारवरचं नाव आणि बँकेतलं नाव सेम आहे का पहा. आधार फोटो खूप जुना असेल तर अपडेट करून घ्या, कारण नवीन वर्षापासून सरकारकडून अधिक कडक पडताळणी केली जात आहे, जेणेकरून कोणताही गैरवापर होऊ नये. लाडक्या बहिणींनो, ही योजना गरजू आणि गरीब महिलांसाठी आहे, म्हणूनच सरकारने काही नियम स्पष्ट केले आहेत. ज्या महिलांच्या नावावर किंवा कुटुंबाच्या नावावर दहा एकरांपेक्षा जास्त शेती आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच चुकीची माहिती देऊन योजना घेणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. पण ज्यांनी प्रामाणिकपणे अर्ज केला आहे, ज्यांची कागदपत्र योग्य आहेत, त्यांना पैसे नक्की मिळणार आहेत.
लाडक्या बहिणींनो, आज मंगळवार आहे आणि संध्याकाळी सात ते रात्री बारा हा अत्यंत महत्त्वाचा वेळ आहे. फोन जवळ ठेवा, एस एम एस चेक करत रहा, बँक खातं तपासा. जर तुम्हाला आज पैसे मिळाले असतील तर खाली कमेंटमध्ये पैसे आले असं नक्की लिहा आणि तुमचा जिल्हा सांगा. आणि जर अजून आले नसतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण पुढच्या अपडेटमध्ये मी तुम्हाला पुढील जिल्ह्यांची माहिती सांगणार आहे. अशाच खरी, खात्रीशीर आणि वेळेवर अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा.